श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे त्रेचाळीसाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख पौर्णिमा, सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज दिनांक पंधरा दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्याहत्तर, भाग तिसावा. या हितगुजामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आजपर्यंत मी अनेक प्रकारचा त्रास सहन केला आहे. ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान या देहात असल्यानेच मी त्या सर्व संकटातून यशस्वीरित्या सुटलो आहे. माझ्या जागी दुसरा कोणीही सामान्य माणूस असता तर त्याला त्या संकटांना तोंडही देणं अवघड झालं असतं. वैयक्तिकरित्याही माझा खूप छळ झाला आहे.
तसेच या देवस्थानच्या कार्यातही येथील अध्यापकांना अधिक पैशांचे आमिष दाखवून हे आपले कार्य खंडित करण्याचा प्रयत्न झाला आहे.
तसेच नवीन अध्यापकांची निवड केली तर त्या अध्यापकांनी येथे येऊन काम करू नये यासाठी त्या नवीन अध्यापकांवर दबाव आणण्यात आला आहे. काही वेळेला तर आपल्या येथील विद्यार्थ्यांनाही येथून नेऊन दुसऱ्या शाळेत प्रवेश देण्यात आला आहे. भगवंत हे सर्व लांब उभे राहून व मला संकटाच्या सामोरे उभे करून गंमत पाहत आले आहेत. मध्यंतरी तर काही व्यक्तींनी की ज्यांच्या या आध्यात्मिक विषयाशी काही संबंध नाही त्यांनी वेदशाळा काढून आपल्याशी स्पर्धा करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकारही चूकच आहे. ज्या व्यक्तीने वेदाध्ययन पूर्ण केले आहे अशा व्यक्तीलाच नवीन वेदशाळा काढण्याचा अधिकार असतो. माणसे अज्ञानाने केवळ पैशाच्या जोरावर अशी कृत्ये करण्यास पुढे येत असतात, पण त्यांना या कार्यात कधीही यश येत नसते. भगवंताने सदैव ब्राह्मण वर्णाकडूनच धर्माचे कार्य करून घेतले आहे. किंबहुना तसे कार्य ब्राह्मणांकडून सदैव अपेक्षित आहे व त्यामुळेच ब्राह्मणांना ईश्वराचे रूप मानले आहे. ब्राह्मण समाजाने सदैव पवित्र राहून निस्वार्थपणे कर्तव्यच करीत राहावे व दान दक्षिणा म्हणून जे प्राप्त होईल त्याचा स्वीकार करावा.
असे सदैव वागल्यावरच ब्राह्मण व्यक्तीला वैराग्य येऊ शकत असते. भगवंताने ही केवळ ब्राह्मण वर्गाकडूनच वैराग्य अपेक्षित केले आहे.
धर्म कधीही कल्पनेने आचरता येत नाही. धर्म ही एक वस्तुस्थिती असून तो कृतीनेच आचरावा लागतो. ब्राह्मणांना जीवनात वैराग्य येणे हे आवश्यकच मानले गेले असल्याने जर एखाद्या ब्राह्मणाला तसे वैराग्य प्राप्त झाले नाही तर त्याचा जन्म व्यर्थ गेला असेच समजावे. ब्राह्मणांना निदान अंतःकाळी तरी वैराग्य येणे आवश्यकच आहे. जीवनात वैराग्य येणं ही तुम्ही केलेल्या परमार्थाची पावतीच एक प्रकारे असते. तुसडेपणाला कोणीही वैराग्य समजू नये. तुसडेपणा हा मनुष्याचा दोष असतो. वैराग्यशील माणूस कधीही तुसडेपणाने वागत नसतो. दुसऱ्यांच्या चुका तुम्ही सहन करू शकले पाहिजे.
सर्वांशी लीनपणे संवाद साधता आला पाहिजे.
वैराग्यात तृप्ती येणं आवश्यकच आहे. वैराग्य हे कर्तव्य बुद्धीने येणं आवश्यक आहे. ब्राह्मण व्यक्तीला तिन्ही आश्रमात वैराग्य आले तरच त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होऊ शकतो. ब्राह्मणांव्यतिरिक्त इतर वर्णाच्या सर्वांनी पुढील जन्म ब्राह्मण कुळात जन्म मिळावा म्हणून सदैव प्रयत्नशील राहावे. तसा त्यांना पुढील जन्म प्राप्त झाला की मोक्ष प्राप्त होऊ शकतो. ब्राह्मण व्यक्तीला जीवनात वैराग्य येऊ शकते, नाहीतर त्याचा जन्म व्यर्थ तर जातोच, पण त्याला सद्गतीही मरणानंतर लाभत नाही.
संसारी माणसाला वैराग्य येऊ शकत नाही, तसे जर आले तर ती व्यक्ती भ्रमिष्ट झाली असे समजतात.
आपल्याकडील वर्णव्यवस्थेप्रमाणे ब्राह्मणांनी कर्म केले तर ते चारही वर्णांना कामी येत असते. जसे शेतकऱ्यांनी पिकवलेले अन्न धान्य समाजात सर्वांना उपयोगी पडते.
शास्त्रामध्ये ब्रह्म जाणणाऱ्याला ब्राह्मण म्हणतात. केवळ ब्राह्मणाच्या पोटी ब्राह्मण कुळात जन्माला येऊन ब्राह्मण होता येत नाही. योग्य वंदनीय ब्राह्मणाला नमस्कार केल्यावर त्यामुळे इतरांना जरूर पुण्य मिळते.
क्षत्रियांना विनय मिळतो, वैश्यांचा व्यापार चांगला वाढतो, शूद्रांचे पोट भरले जाते, त्यामुळे समाजही स्थिर राहत असतो. हल्ली सर्व वातावरण बदलल्याने असे दृश्य दिसायचे जवळजवळ बंद झाले आहे. ब्राह्मणांनी पायरी सोडून वागण्याचे चालू केल्याने इतर सर्व पायऱ्याही कोसळल्या गेल्या आहेत.
खरे पाहता हा धर्म भगवंताने स्थापन केलेला आहे व ऋषीमुनींनी तसे आचरण करून सांभाळला आहे. किंबहुना तसे आचरण करून त्यांनी भगवंताकडे जाणारी पायवाट दाखवली आहे. मधल्या काळात इंग्रजांनी येथे राज्य केले. त्या काळात त्यांनी येथील हुशार बुद्धिनिष्ठ थोडाफार शिक्षित समाज म्हणजेच ब्राह्मण समाजाला पैशाचे आमिष दाखवून नोकऱ्या दिल्या. त्यामुळे ब्राह्मण वर्ग धर्माचे कार्य सोडून पैशाच्या व खुर्चीच्या मागे लागला.
त्यामुळे धर्माची मूळ बैठकच मोडून गेली आहे. वैश्यांचेही त्यामुळे आचरण बदलत गेले. त्यांनी धर्माला व धार्मिक कृत्ये करणाऱ्या ब्राह्मण वर्गाला दान देणेही कमी करीत आणले आहे.
क्षत्रियांनीही त्यांच्या वागण्यात बदल केलेत. शूद्र वर्ग पूर्वीसारखा सेवा करेनासा झाला.
तोही पैसे मिळवण्यासाठी नवीन नवीन मार्ग शोधू लागला आहे.
या सर्वांचा परिणाम म्हणून हळूहळू धर्माच्या व्यवस्थेत अडचणी येत गेल्या.
जसे धरणाला सुरुवातीला लहान छिद्र पडते, पुढे मोठे भगदाड पडत जाते, तसेच हे घडत गेले आहे. या सर्वांचा संबंध कलियुगाशीच आहे. पूर्वी जो एवढा सुसूत्र समाज होता त्याची अशी अवस्था त्यामुळेच आली आहे.
आता समाजात योग्य ब्राह्मणही राहिलेले नाहीत. ब्राह्मण समाज शहरातून मांसाहार करताना दिसू लागला आहे.
खेड्यातील भिक्षुक वर्ग ही पूर्वीसारखा प्रभावी राहिलेला नाही. साधे जेवण्या खाण्याचेही ज्ञान हल्ली कोणाला राहिलेले दिसत नाही. सकाळी उठल्यापासून सतत खाणे चालूच असते. आपल्याकडे अगदी सायंकाळीही जेवणारी माणसे दिसतात. सूर्यास्ताचे काळात अन्नग्रहण केल्याने शरीर स्थूल राहत असते.
त्यासाठी रात्री साडेसात नंतर अन्नग्रहण करावे. दोन जेवणांमध्ये आठ तासाचे कमीत कमी अंतर असावे. मध्ये भूक लागल्यास पाणी प्यावे.
माझे हे सतत सांगणे चालूच असते. तुम्ही हे सर्व लक्षात ठेवून नित्य आचरले तर तुम्हाला त्याचा फायदा होईल.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील हितगुजाच्या भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.